जिंदाबाद जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
गली गली में शोर है,
झिंगाप्पा चोर है.
कोण बोलला?
कोण बोलला रे?
कोण बोलला?
आपण नाही बो.
असं नाही बोलायला. झिंगा अप्पा हा, झिंगा अप्पा
जिंदाबाद. जिंदाबाद.
आता या ना मग. नमस्कार दादा. नमस्कार ताई. आता वय तसंच तुम्ही पैसा आली ताई. यावरीच सुद्धा मी उभी शे निवडणूक मा, तुम्हाला निवडू द्या. हा? म्हणे निशाणी माहित आहे ना, मेकअपनी पेटी बर का?
आमने मत तुमले
असं ना, चालेल दादा, धन्यवाद हा ताई, धन्यवाद दादा. हा चला.
झिंगाप्पा झिंगाप्पा जिंदाबाद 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 हम तुम्हारे साथ हैं.
जिंदाबाद झिंगाप्पा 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 तुम आगे बढ़ो,
राम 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 दादा. ताई ताई, या टाइमले तुमना झिंगाप्पा हक्काना माणूस उभा शे, त्याले तुमनं मतदान जोयजे म्हणजे जोयजे. या टाइमले पैसावाली ताईले पाडाले पैसा असला तर खरंच रुबाब, पैसा असला रुबाब दे काढत तुमना झिंगाप्पा तुमना फायदा जोगी नाही. जे बी सांगशा ते पठ्ठ ऐकी, फक्त तुमनं मतदान मागे बर का. बोला रे.
झिंगाप्पा झिंगाप्पा झिंगाप्पा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. झिंगाप्पा.
आपण पैसावाले ताईकडे बघू आणि झिंगाप्पाकडे बघू.
मग दोन दोन्हीच कडे.
पैसावाले ताई ना पैसा ना माणसं उतारा नाही मुलगी तयार.
हा. हा.
दोन्हीच कडून खावाना मजा माराने गावाला बी खावाना या दोन्हीच काढिले नाही ना, जसं खायले तसं गावाला असे भरा म्हणजे पोट भरायलाच पाहिजे. अहो म्हणा येतोय.
चालेल ना, चालेल ना, तुम्ही सांगशात तसं.
देखा समजायला नको दोन्ही पार्ट्या कशा चालवण्या ते आपले राजकारण खेळणं मला चांगला अनुभव आहे बरं.
चालेल चालेल चालेल.
तुम्ही आता ध्यान ठेवा. चला पुढे. मी काय म्हणून नाना, झिंगाप्पा आणि पैसावाले ताई या दोन्ही एकच महिना म्हणे बरं. खाई खाई जण माझी यायला त्या त्यासले नुसतं हा म्हणा. या वेळेला आपले काहीतरी वेगळंच करणं आहे. त्यासले जिरावण्याचे बरं येतच आम्ही.
पैसावाली ताई पैसावाली ताई पैसावाली ताई
जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.
नमस्कार दादा. नमस्कार पैसा का पैसा आली ताई, आली ताई. मागल्या टाइमले सुद्धा तुम्ही कृपामुळे मी निवडून तू या पहिले सुद्धा मी निवडणूक उभी शे ताई. पण ही निशाणी काय शे माहिती, मेकअपनी पेटी. तर या टाइमले मेकअपनी पेटीवर शिक्का मारीसन मला निवडी द्या बरं का ताई. हा?
असं का? धन्यवाद ताई, धन्यवाद दादा. येस मी चला.
अप्पा तुम आगे बढ़ो, झिंगा अप्पा तुम आगे बढ़ो, झिंगा अप्पा
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद.
ताई दादा, या टाइमले मी उभाशी झिंगा आप्पा या टाइमले निवडी येवाले जोजेलचे. देखा ती पैसावाली ताई पैसासना जीवर खूप मोठी उडी राहिली. तिले या टाइमले ना पोरं झपाडन, तिले या टाइमले निवडानं नाही, फक्त झिंगा आप्पा. देखा तुम्ही पाणी पाणी सांगेल, देखा देखा कितला पाणी पड राहिलं. <laughs> हाय पट्टा मीच लय नो, जे काय राहिलं मीच लय, जे बी काही राहिलं मी लय, आणि जे काय बी भेटी ते मी खासो. फक्त झिंगा आप्पाले निवडी द्या. इथलं आपली निशाणी शे टिक्कम पावडी, टिक्कम वरी खोदानं त्या ताईले गाडानं मनीषानं आपली निशाणी टिक्कम आणि पावडी ध्यान ठेव द्या. हा चला
झिंगा अप्पा
भूषण भाऊ बोलतात मतदान मागाले पैसा आले ताई बोलती झिंगाप्पा बी. भूषण भाऊ दोन्ही बी इथला माती जायलेत ना त्या मागला वर्षले मागला पंचवार्षिकले पैसा आले ताईने कितला पैसा खाला हो. आणि अहो झिंगाप्पाने त्यान पहिले मागली पंचवार्षिक या दोन्ही कोणीच वाढी उदी राहणार नाही. ह्या वेळेला असा विचार करणार नवीन माणूस तयार करतो आपण आणि तयार शे तो गावना विकास करेल. या दोन्ही कसे जिरावतं पैसा बी लिहिले ना आणि मतदान तिसरा ठेवा. मी जे सांगेले ते ध्यान ठेवा बरं, पक्क ध्यान ठेवा देख जा. जिंदाबाद जिंदाबाद
झिंगा अप्पा जिंदाबाद.
टाळ्या. देखा डॉक्टर साहेब मला सत्कार करा म्हणजे मी विजयी होईल असं समजिल्या तुम्ही. डॉक्टर साहेब मी तुमले सांगत आपला गावात तुम्ही चांगली सेवा दी राहणार शेतात, फक्त एवढंच आहे की अजून दोन चार हॉस्पिटल उघडी देऊ म्हणतं. आपला गली गली मा हॉस्पिटल उघडी दे तुम्ही. आपला गली गली मा डॉक्टर डॉक्टर एकच राहील बटा त्यांनी त्या जागा मेडिकलवर काही अडचण येऊ नाही असं सर्व मेडिसिन आटीस आहे मंडळी. जे काही लागलं ते मला सांगा ना तुम्ही, अर्ध मी खासू अर्ध त्या खातील, बाकीनं तसंच राहील. मंडळी
जिंदाबाद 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 जिंदाबाद
झिंगा अप्पा जिंदाबाद. झिंगा अप्पा जिंदाबाद.
या टाइमले फक्त मतदान कोणले? झिंगा आप्पाले. झिंगा आप्पा देखा इथला पाणी, तुम्ही म्हणे पाणी नाही पाणी नाही, देखा कितला पाणी. अहो झिंगा आप्पा लय ना उपाय जेनी ते काम झिंगा आप्पा करी. झिंगा आप्पा कसा शे? लुखासे. अरे तुम्ही मन खातच नाही, मला काय बोलतास रे? झिंगा आप्पा झिंगा आप्पा ध्यान ठेवतात.
जिंदाबाद. जिंदाबाद.
आपली निशाणी शे टिक्कम आणि पावडी. टिक्कम वरी खोदानं त्या ताईले गाडानं टिक्कम आणि पावडी ध्यान ठेवत्या. चला
जिंदाबाद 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 जिंदाबाद. पाच का डॉलर फर्ची पे, पाच का डॉलर फर्ची पे.
झिंगा अप्पा कुर्सी पे, झिंगा अप्पा कुर्सी पे.
फेमस पेड़ा है.
थांबा थांबा, कोण बोललं?
कोण बोलला रे?
कोण बोललं?
आपण कोण बोलला?
कोण बोललं? हा येणार कोण बोलला? हाई पैसावाली ताईनी चालशे कोण होईल आपटा आपल्या घोषणा कोणत्या?
झिंगा आप्पा
जिंदाबाद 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 जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद
काय रे?
काय आहे?
हा?
काय शे?
का बरं उभं राहिला माझ्या?
हा? तू का बरं उभी राहिली? अहो रस्ता तुला शे.
मग काय तुला वाला शे?
मी जर उभा होतो त्या टाइमले बनावत होता रस्ता.
हा.
हा.
हा, हा, हा. अरे तुलेच खावाले पूर्ण नाही देत, केवढं वहिनी आता काय काय सर.
आणि तू बी ते निवडून तिथं तू बी ते खात होत.
मी काय खात?
अरे एका कानमा गयामा हा तुला नवऱ्याचा भजा पाड आणि तू कितलं सोनं
ए, पण नवऱ्यावर जाऊ नको हा, सांगितलेस तुले.
मग तू मग मा येऊ नका.
का बरं येऊ नको?
आ ते ते झिंगा निवडी.
देख झिंगा सीताराय, तुला चटणी करीत नाही, कच्चाच खायले तुम्ही.
अहो झिंगा असा नाही शे.
हा, मग कसा शे?
अहो झिंगा जर का घ्या पोट मा की मग हा.
खानदेशातील सर्व राजा प्रेक्षकांना आमच्या khandeshi Raja ग्रुपचा नमस्कार. मित्रो, आज एकादशी आहे आणि विठ्ठलांच्या आशीर्वादाने आपण आज नवीन शूटिंगला सुरुवात केलेली आहे. खानदेशी निवडणूक असं या तुफान विनोदी वेबसिरीजचं नाव आहे आणि आता त्याची आपण या ठिकाणी पूजा करून सुरुवात केलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातले सर्व प्रसिद्ध कलाकार आपण घेतलेले आहेत. आता नक्कीच तुमच्यासमोर ही येत्या आठवड्यामध्ये ही मालिका येणार आहे. नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय खानदेश.